तर मरू मला घेऊ नको.
नमस्कार मित्रांनो, सोजन करताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो माझ्या सर्व कोकणवासियांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय गावाकडचा आणि मित्रांनो चाललं आमची जी ग्रामदेवता आहे वाघजाई देवी, तर त्या मंदिरामध्ये आपण चाललेलं आहे. कारण त्या मंदिरामध्ये जर गेलात ना तर एक भारी समाधान पाहायला मिळतं आणि जो मंदिराचा जो व्ह्यू आहे ना तर एक नंबर आहे. कारण गेल्या वर्षीचे जे माझे व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल आणि त्याच्यामध्ये आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे ना तर थोडंसं मंदिर दाखवणार आहे. आणि कारण का तर मित्रांनो आपला कोकणातील शिमगा उत्सव आहे ना काही दिवसांवरती आलेला आहे आणि त्याची खूप आतुरता आहे. आणि ते सर्व जे आपले जे गावातले ग्रामस्थ लोक आहेत ना तर सर्वांना ग्रामदेवतेचं मंदिर पाहायचं असतं. बरेच जणांची कमेंट होती की आपला गावचा व्ह्यू का नाही दाखवत आहे आता. तर मंडळी आजचा जो व्हिडिओ आहे ना तर गावच्या मंदिराचा आहे. आणि एक सांगायची गोष्ट झाली तर गेल्या वर्षी आपण एक गाणं काढलं होतं, कसे असावी या गावाचे ग्रामदैवत आई वाघजाई. तर हे गाणं खूप छान चाललेलं आहे गेल्या ट्रेंडिंगला आणि यंदाच्या वर्षी पण आपण शिमग्याचं गाणं काढतोय. तर मंडळी गाण्याची मजाच असणार आहे आणि त्याच्यावर आपण थोडीशी मंदिराचा व्हिडिओ शूट करणार आहोत. आणि तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच पुढे आम्हाला सांगा की तुमची तर आतुरता आहेच की आपल्या गावच्या मंदिराबद्दल गाणं काढणं काढतोय. कारण मित्रांनो मी गाणं का काढत असतो तर मला यूट्यूबचं पेमेंट येतं ना तर त्याच्यामध्ये आपल्या मंदिराचं गाणं म्हणजे गेल्या वर्षी पण माझं यूट्यूबचं पेमेंट झालं आणि त्याच्यामध्ये आपल्या जी ग्रामदेवता आहे तर तिच्या मंदिरात जीर्णोद्धार होतं तर त्याच्याबद्दल आपण गाणं काढलेलं. आणि यंदा पण आपलं पेमेंट झालेलं आहे, म्हणजे पेमेंट माझं चालूच आहे पण हे पेमेंट झालं ना तर त्याच्यामध्ये हे आपण गाणं काढतो आहे. तर ते पण गाणं मित्रांनो मजेशीर असणार आहे कारण जी आपली जी ग्रामदेवता आहे ना त्याच्यामध्ये हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तर मंडळी पाहू. तर मंडळी आपला प्रवास आहे गावच्या मंदिराकडे आणि गावच्या मंदिराकडे जाताना आपल्याला ही सहान पाहायला मिळते. तर मित्रांनो ही सहान जर बघायला गेलेत ना तर श्री ग्रामदैवत सहान असं कासे बोललं जातं. आणि ही सहान मित्रांनो इथे पालखी आमची बसली होते आणि या साहनीचं बांधकाम चालू आहे ते पाहू शकता तुम्ही पुढे. कारण ज्या पाचच्या साईडला जे कामगार आहेत ना तर काम करतायत आणि तो पण व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये असं वाटलं नव्हतं की हे काम पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे, पण प्रत्येकाला असं वाटायला पाहिजे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी पाहायला मिळतंय.
आणि त्याच्यासाठी जर मित्रांनो तुम्हाला जर मदत करायची असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्या जी ग्रामदैवत आहे तर त्याच्या इथे मदत नक्कीच करा. आणि त्याच्यामध्ये जर बघायला गेलं ना मित्रांनो तर पाठच्या साईडला आपल्याला ह्या साईडला जो आपण माड उभा केला जातो तर आतुरता मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, जो माड नाचवायची मजा आहे ना वेगळीच असते. आणि ती मित्रांनो काही दिवसामध्ये आपल्याला ती मजा घ्यायला येणार आहे. आणि मित्रांनो कोकणातील मित्रांनो हा शिमगा उत्सव बोलला ना तर त्याची मजाच वेगळी असते. तर मंडळी पुढे जे कामकाज चालू आहे ना ते आपण पाहणार आहोत. मग तिथलं झालं की आपण मित्रांनो मंदिर पाहणार आहोत, तर पाहू.
तर मंडळी, आपण गेल्या वर्षी जे सॉन्ग काढलं होतं, कासे असावी या गावाचे ग्रामदैवत आई वाघजाई, या गावा या गाण्यासाठी मित्रांनो जे तुम्ही साथ दिलीत ना, तसेच मित्रांनो आताचं जे हे गाणं काढणार आहे म्हणजे दोन हजार सव्वीसमधील, तर त्याच्यामध्ये पण मित्रांनो खूप सारं ट्रेंडिंग असणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे गाणं आहे भावसागराने रक भावसागराने रक्षिकीने कासे असावे या गावचे मंदिर आहे, तर त्याच्याबद्दल आपला गाणं असणार आहे आणि ते मित्रांनो फुल मजेशीर असणार आहे. तर.